नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Patil YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता आपण आज बघणार आहोत की राज्यातील विविध स्पर्धा परीक्षाचे तलाठी असो, महानगरपालिका असो किंवा इतर भरत्या, यामध्ये ज्या जाहिराती पडणार आहेत त्याविषयी प्रश्न उत्तरे वेगवेगळे आपण बघणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत ते लाईक आणि जास्तीत जास्त आपल्या ग्रुपवर शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण रोज 10च्या आसपास लाईव्ह येत असतो विद्यार्थी मित्रांचे वेगवेगळे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी. आपले क्वेश्चन विचारू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी मित्र ज्यांना अपडेट आवडत असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला तुमचा रिस्पॉन्स समजून जाईल. आता आपले क्वेश्चन विचारायला काही हरकत नाही. जिल्हा परिषद, हा जिल्हा परिषदची भरती मार्चमध्ये येऊन जाईल सर. रोहित सर, मार्चमध्ये तुमची जिल्हा परिषदची भरती कोणत्याही परिस्थितीमध्ये येऊन जाईल, काळजी करू नका. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले जे क्वेश्चन आहेत ते विचारत चला. आरोग्य भरती यावर्षी नाही येणार सर्वजण म्हणत आहेत. 13,000 सुरुवात सर तुम्हाला आल्याला काळ दिसेल. विद्यार्थी मित्र जे गॉसिप आणि अफवा पसरवत आहे त्यामुळे टेन्शन घेऊ नका, अभ्यास चालू ठेवा, कारण गपकन ॲड आल्यानंतर तुम्हाला नंतर कोणताही फायदा होणार नाही. कोण काय म्हणताय, कोणते ग्रुप काय म्हणताय यावर विश्वास न ठेवता मुख्यमंत्र्यांनी स्वतः 1.5 लाख पदे भरायचं आणि सर्व विभागाच्या सचिवांना आदेश दिले, त्यामुळे कुणी कोणत्याही याच्यावर विश्वास ठेवू नका, अभ्यास चालू ठेवा, टेन्शन घेऊ नका, टेन्शन जरी आले असेल तरी. नाशिक महानगरपालिकाची 2800 प्लस अहिरे सर जाहिरात येणार आहे, त्याची तारीख तुम्हाला मी उद्याच्या लाईव्हमध्ये सांगतो. आज आपण अपडेट विचारलेले आहे, माहिती भेटली नाही आहे तारखेबद्दल. तलाठी भरती येईल मार्चमध्ये सर. 2922 प्लस जागा रिक्त आहेत आणि आणखी येणाऱ्या वर्षात पण भरपूर जागा रिक्त असणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे काही तलाठी भरतीच तयारी करताय त्यांनी तयारी चालू ठेवावी. जे टेक्निकली इश्यू आलता तर जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ताच आपले क्वेश्चन विचारू शकताय. जे महत्वाचे क्वेश्चन आहेत तेच विचारा.
व्यर्थ वायफाय कमेंट केल्यानंतर ब्लॉक करण्यात येईल, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थी मित्रांचाही वेळ वायाला जाणार नाही. आपले जे काही क्वेश्चन असतील ते पटपट विचारा, जेणेकरून आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मुलांना काय फायदा होईल का भरतीमध्ये प्रेफरन्स वगैरे? नाही, सध्या तरी शासनाने तसं काही सांगितलेलं नाही. त्यांनी फक्त असं सांगितलेलं आहे की सध्या 6 महिन्याची ट्रेनिंग द्या आणि त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 असं पेमेंटवर ते 6 महिने ट्रेनिंग देत आहे. ते आणखी तरी तसं काही नाही आहे परिपत्रक किंवा असं त्यांचं समावेशन किंवा परमनंट किंवा प्रेफरन्स असा कोणताही शासनाचा सध्या तरी GR अस्तित्वात नाही आहे किंवा काढलेला नाही किंवा काढण्याचा सध्या विचार आहे असं पण सध्या वाटत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र 6 महिन्याचं जे प्रशिक्षण करताय हे कौशल्य आधारित शिक्षण आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी तुम्हाला सरळ सेवेमार्फतच गव्हर्नमेंटमध्ये नोकरी लागणार आहे. नाशिक महानगरपालिकाची आणखी किती दिवस लागू शकतात? तर या 15 दिवसाच्या आतमध्ये जाहिराती येऊन जाईल. त्याचं कारण म्हणजे जी कमिटी नेमली होती ते बऱ्यापैकी काम त्यांचं पूर्ण झालंय. नगर विकास विभाग जशा संबंधित महानगरपालिकाच्या आकृतीबंधाला मान्यता देईल किंवा भरतीच्या जाहिराती प्रसिद्धीसाठी मान्यता देईल तशा जाहिराती येऊन जातील, काळजी करू नका. FDA जाहिरातची विकास सर आणखी अपडेट आलेलं नाही विलास सर, जशी माझ्याकडे काही अपडेट येईल ते मी तुम्हाला सांगेल. 50% सुनावणीची तारीख पुढची भेटली असं कळत आहे, पण डॉक्युमेंटरी अजून कोर्टचं कोणतंही आपल्याकडं डॉक्युमेंट आलेलं नाही आहे, त्यामुळे जरा कन्फर्म आपल्याला त्याविषयी भाष्य करणं थोडं योग्य होणार नाही असं मला वाटतंय सध्या तरी. हो, जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत तुम्हाला जर अपडेट आवडत असतील किंवा आपण रोज लाईव्ह यावा असे वाटत असेल तर लाईक करा, जेणेकरून मला तुमचा रिस्पॉन्स समजून जाईल. आदिवासी एक्झाम केव्हा होईल? आदिवासी एक्झाम लघुटंक लेखक या विभागा याची जर लघुटंक लेखक या पदाची त्यांनी परीक्षेचं वेळापत्रक टाकलेलं आहे. बाकी पदाचं जे वेळापत्रक आहे ते 7 जानेवारी अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि एंडिंगपर्यंत किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आदिवासी विकास विभागाच्या भरतीला वेग येईल, म्हणजे परीक्षाच होईल डायरेक्ट. नगर परिषदची तारीख नाही आहे, पण सॉरी मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात 2200 प्लस जागांची, 2264 प्लस जागांची भरती नगर परिषद संचालनालयाची येणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्र नगर परिषदची तयारी करताय त्यांच्यासाठी पण खूप मोठी संधी असणार आहे. आणि नगर परिषदच्या पदाचा विचार केला तर त्यामध्ये तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर असो, लेखापाल असो, कर व मालमत्ता विभाग अधिकारी असो किंवा स्वच्छता निरीक्षक असो किंवा मग अजून तुम्हाला फायरमॅन असो, फायर सेफ्टी ऑफिसर असो, पर्यावरण ऑफिसर असो, अशा वेगवेगळ्या जागा आहेत आणि गट ड वर्गीय पण भरपूर पदं आहेत.
आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट, आता एक असा नियम शासकीय असतो की 1 वर्षापर्यंत वेटिंग लिस्ट व्हॅलिड असते. तर सध्या तरी असं दिसतंय फेब्रुवारी एंडिंगपर्यंत त्यांचा नियम आहे, पण नंतर लवकरच कळेल की काय होईल. हा सुरज सर, 1.5 लाख जरी भरती शासन म्हणत असेल तरी एक 90,000 ते 1 लाखापर्यंत तर भरती नक्की होईल. त्याचं कारण म्हणजे सध्या 25 आणि 26 हे वर्ष जे इंदिरा गांधीजी यांच्या काळात जी भरती झाली, भरपूर स्टॉक आणखी रिटायर होणार आहे, प्रशासनावर त्याचा ताण येणार आहे. त्याचा विचार करताच शासनाने असं सांगितलं की 1 ते 1.5 लाख पदाची भरती पहिल्या 100 दिवसामध्ये करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना बेरोजगारी पण कमी होईल आणि जास्तीत जास्त प्रशासन पण गतिमान होईल. यासाठी त्यांनी असे निर्णय घेतलेले असं समजतंय. इचलकरंजी महानगरपालिकाची डेट तुम्हाला हे पुढच्या 2 ते 3 दिवसात कळवतो. आणखी कन्फर्म माहिती आलेली नाही राहुल सर. जशी कन्फर्म माहिती येईल तशी आपण डेट पण कळवू. पण नगर परिषद प्रशासन संचालनालयास त्यांनी कळवलेलं आहे. नगर विकास विभाग संबंधित विभागाच्या सचिव दर्जांची बैठक होऊन संबंधित महानगरपालिका ज्यावेळेस भरतीला मान्यता भेटते त्यानंतर वृत्तपत्रात आणि त्यांच्या वेबसाईटवर जाहिराती प्रसिद्ध होतात. त्यामुळे जे महानगरपालिकांचे जे तयारी करताय किंवा राज्यातील इतरही ज्या महानगरपालिकाची भरतीची तयारी करताय ते विद्यार्थ्यांनी अभ्यास चालू ठेवा. उद्या असं होऊ नये की जाहिराती भरपूर येतात, एका एका महिन्यात 8-8 10-10 जाहिराती येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या वर्षी ते बघितलेलं पण आहे 23 साली, कारण 2023 साली इतक्या भरती आणि इतक्या जाहिराती आल्या 23-24 मध्ये की विद्यार्थी मित्राला फॉर्म कोणता भरावा हे कन्फ्युजन झालं. तर इतक्या परीक्षा आणि इतक्या एक्झाम होत्या. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे काही कुणी वेटिंगवर असतील किंवा थोड्या मार्कवरून सिलेक्शन राहिले त्यांनी आवर्जून अभ्यास तुम्ही चालू ठेवावा. तुम्हाला फक्त अभ्यास वाचवणार आहे, दुसरं काहीही नाही. कोणता ग्रुप काय म्हणतोय किंवा कोणता मित्र काय म्हणतोय यावर दुर्लक्ष करता अभ्यासावर फोकस करा. रेल्वे NTC exam कोणत्या मंथमध्ये होईल? सर, रेल्वेची आणखी अपडेट आलेली नाही. धुळे महानगरपालिका आकृतीबंध फायनल झाला आहे सर. हो, धुळ्याचा झालेला आहे. बऱ्यापैकी सर्वत्र महानगरपालिकेचे आकृतीबंध हे बऱ्यापैकी फायनल झालेले आहे. नगर विकास विभाग जसं मान्यता देईल तशा जाहिराती येत असतात. ती नागपूरची एक जाहिरात पण त्यांनी चालू केली ती 245 पदाची जाहिरात पण आलती. पण आकृतीबंधाच्या कमिटीमुळे आणि राज्यात एका पदाची पात्रता ही सर्व राज्यात एकच असावं या उद्देशाला धरून त्यांनी ती कमिटी स्थापन केली ती आणि त्याचा आता अहवाल पण आलेला आहे. लवकरच तुम्हाला जाहिराती आलेल्या दिसतील.
उद्या 21 जिल्ह्याला नवीन जिल्ह्याला मान्यता मिळणार आहे, खरं आहे का? संबंधित डॉक्युमेंट आपण जी आल्यानंतरच बोलू, कारण का बरेच दिवस कधी कधी विषय चर्चेत असतो आणि डॉक्युमेंट यायला उशीर पण लागतो. त्यामुळे आता आपल्याला अंदाज व्यक्त करण्यापेक्षा आपण उद्या GR सिद्ध झाल्यानंतर त्यावर बोलणं योग्य राहील. अंदाज चुकू शकतो, निर्णय झालेला चुकू शकत नाही, त्यामुळे आपण निर्णयाची वाट बघूया. हो, जिल्हा परिषद मार्चमध्ये येऊन जाईल. गेल्या वेळेस पण 19,000 प्लस जागाची भरती निघली होती. भरती कधी येणार आहे? कोणती भरती सर? प्रतीक सर पूर्ण डिटेलमध्ये क्वेश्चन विचारा थोडा. जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त, जेणेकरून तुम्हाला अपडेट आवडत असतील तर लाईक करा, आवडत असेल तरच तुम्ही लाईक करा व्हिडिओला, जेणेकरून मला बी रोज लाईव्ह यायचं का नाही हे ठरवता येईल. आरोग्य विभाग DMER भरती, आरोग्य विभागाची अन्न व औषधी प्रशासन संचालनालयाची जी भरती असते ते 4 आकडी भरती असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच की जे गव्हर्नमेंट कॉलेज, मेडिकल कॉलेज असो किंवा नर्सचे कॉलेज असो, यामध्ये प्राध्यापक असो किंवा मग टेक्निशियन असो किंवा गड्डवर्गीय परिचर पद असो, हे DMER अंतर्गत येतात. काही काही पोस्ट S13च्या पण आहेत त्यामध्ये. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे DMERची तयारी करताय, 4 आकडी जाहिरात तुम्हाला लवकरच आलेली दिसेल. तुम्हाला बरं वाटावं म्हणून आपण कोणतेही अपडेट सांगत नाहीत विद्यार्थी मित्रांनो. अभ्यासवर फोकस ठेवा. जाहिराती एकाच महिन्यात 5-5 जाहिराती दिसतील तुम्हाला. हो, जालना महानगरपालिकाची खंडगाळे सर जाहिरात येईल. त्यांनी आणखी आकृतीबंध फायनल करता येते. आणखी मी बऱ्यापैकी जालन्याचाच असल्यामुळे मला बऱ्यापैकी जालन्याची माहिती आहे. ती आकृतीबंध फायनल करणं काम चालू आहे त्यांचं. आत्ताच शहर महानगरपालिकाला त्यांची मान्यता भेटली आहे, नगर परिषद होती अगोदर. हो, कारण आपण स्वतः काही सांगत नाही. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलं की जवळजवळ तुम्हाला 1-1.5 लाख जरी म्हटले तरी 1 लाखाच्या आसपास पहिल्या 100 दिवसामध्ये जागा भरणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्व कामे हे वरिष्ठ पातळीवर सचिव लेव्हलला सध्या सुरू आहेत. आत्ताच सरकार स्थापन झालं, 1 महिना झाला जवळजवळ, 1-1.5 महिना. त्यामुळे एकदा भरती यायला चालू झाले तर तुम्ही कन्फ्युजन होईल की कोणता फॉर्म भरू. त्यामुळे अभ्यास चालू ठेवा, जेणेकरून की अशा भरपूर जागा आल्या आणि आपलं सिलेक्शन नाही झालं अशी परिस्थिती येऊन द्यायची नसेल तर सध्या अभ्यासामध्ये कंटिन्युएशन ठेवा. जे कर्मचारी झाली त्यांनी अधिकाऱ्यासाठी तयारी करा, जे अधिकारी झाले ते त्यापेक्षा वरिष्ठ स्केलच्या पोस्टसाठी तयारी करा, पण अभ्यास थांबवू नका, कारण लिंक परत तुमची लागणार नाही एकदा अभ्यास बंद झाल्यावर. रेल्वे NTPCची एक्झाम सर पण एप्रिल किंवा एप्रिलच्या पुढे जाणार नाही, मार्च एंडिंग किंवा एप्रिलमध्ये एक्झाम होईल. DMERची सर फेब्रुवारी 16 फेब्रुवारी नंतर लक्ष्मण सर त्याची जाहिरात येईल.
मनपामध्ये ग्रुप डीच्या जागा निघतील. हो, मनपामध्ये ग्रुप डीच्या पण काही शिपाई वर्गीय जागा असतात. आरोग्य. नमस्कार शेंडे सर. क्वेश्चन थोडे आपले ब्रीफली विचारा, जेणेकरून मला वाचायला सोपे होतील. आणि कोणतेही राज्यातील तुमचे MPSC, UPSC, सरळसेवा, तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, नगर प्रशासन संचालनालय असो, महानगरपालिका असो किंवा तुमचे मग पोलीस भरती असो किंवा वन विभाग असो, कोणतीही तुमचे जे क्वेश्चन असतील, माझ्याकडे ज्या काही थोडीफार अपडेट असेल ते मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि रोज जर लाईव्ह यायचं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला तुमचा रिस्पॉन्स समजून येईल. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपण रोज 10च्या आसपास लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही महानगरपालिकाच्या 40+ जागा येतील, 40,000 प्लस. कारण आता नाशिक महानगरपालिका आत्ता जो सध्या प्रयागराजला जो कुंभमेळा चालू आहे त्याचं नियोजन बघता नाशिक महानगरपालिकेने असा प्रस्ताव तयार केला आहे की मार्च 2024मध्ये 9016 पदाचा सुधारित आकृतीबंध शासनाला सादर केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या संबंधित मी तुम्हाला एक व्हिडिओ पण आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. त्यामुळे जर सुधारित आकृतीबंध निसता नाशिक महानगरपालिकात जरी मंजूर झाला तरी 9000 प्लस जागांची जाहिरात येऊ शकते. सध्या 2800 प्लस जागा तर रिक्त आहेत, पण नवीन आकृतीबंध जर त्यांनी मंजूर केला तर 9016 पदाची जाहिरात येईल. एकदा जाहिराती यायला चालू झाले तर 8 दिवसात सगळ्या जाहिराती येतील. त्यामुळे जाहिरातीची वाट न बघता आपला अभ्यास परफेक्ट करा, जेणेकरून आलेल्या जाहिरातीमध्ये एक जागा आणि एक नाव सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं असेल याची काळजी घ्यायची असेल अभ्यासावर फोकस करा. जाहिराती येणारच आहेत, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय 25-26 मध्ये खूप बिग रिटायरमेंट आहे. आता लवकरच 8वा वेतन आयोग पण येतोय, त्यामुळे विद्यार्थी मित्र खूप जोमाने अभ्यास करताय. हो हो, नक्की जिल्हा परिषद पण येईल. आणखी तुमचे जे तुम्हाला कुठे अपडेट भेटणार नाही असे क्वेश्चन कोणतेही स्पर्धा परीक्षेविषयी विचारू शकता, जेणेकरून मला आन्सर देणं जरा उचित होईल. हो, आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगायची एवढीच की जे विद्यार्थी मित्र वेटिंगमधून 2-4 मार्क, 2 मार्क किंवा मग सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं नाही, कारण बऱ्यापैकी अभ्यास केलेले मुलं गेल्या वर्षीच्या भरतीमध्ये जवळजवळ 1 लाखाच्या आसपास भरती झालेली आहे. तर त्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचं सिलेक्शन झालेलं आहे. एक एक मुलगा 3-3 विभागात नोकरीला लागलाय, त्यामुळे आणखी जागा भरपूर रिक्त आहेत. तुमचे 2025मध्ये सिलेक्शन पक्क करायचं असेल तर अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, नक्की यश मिळेल. आणि रेग्युलर अपडेटसाठी, ऑथेंटिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त अपडेट जर आवडत असतील तर लाईक करा, जेणेकरून तुमचे काय पैसे जात नाही आहेत, पण मला बरं वाटेल की तुम्हाला अपडेट आवडतात, जेणेकरून आपण रोज 10 वाजता म्हटलं तर लाईव्ह येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट एवढीच की जे महानगरपालिका असो, नगर परिषद असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो किंवा इतर आरोग्यसेवक असो, असे वेगवेगळे जे विद्यार्थी मित्राचे परिचयाचे जे पदं आहेत, या तयारी जर करत असाल तर सेम सिलेबस आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, फक्त बदलणार आहे ते चालू घडामोडी. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी हे 4 टॉपिक कन्फर्म करून ठेवा. राज्यातील कोणतीही सरळ सेवा असू द्या, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश यामध्ये एकही मार्क जाणार नाही अशी काळजी घ्या. सिलेक्शन तुमचं 90+ मार्क येणं कोणतीही अवघड गोष्ट नाहीये. फक्त तुमचे मार्क गेले तर चालू घडामोडीमध्ये 5 ते 10 मार्क जायला पाहिजेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे फिक्स येणारे घटक आहेत, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी आणि इंग्रजी, या विषयाचं सध्या बेसिक पूर्ण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नंतर कोणतीही अडचण येणार नाही. आणखी काही क्वेश्चन असतील तर तुमचे विचारा, जेणेकरून मला तुम्हाला आन्सर देता येईल. हो, 13,377 आरोग्य भरतीच्या जागा खाली आहेत. आता रिक्त पदाची किती जाहिरात काढताय, कधी काढताय याविषयी लवकरच तुम्हाला मी डिटेलमध्ये कळेल. कारण ज्यावेळेस आरोग्य विभाग असो किंवा राज्यातील कोणताही विभाग ज्यावेळेस माहिती मागतात त्यावेळेस माहिती मागताना ती भरती कधी येईल हे सांगता येत नसलं तरी बी आकृतीबंध आणि माहिती मागणे हे हा भरती येण्याच्या अगोदरचा एक प्रवास असतो कोणतीही जाहिरात येण्याचा. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या अभ्यास रेग्युलर ठेवा. काही तुमच्या काही क्वेश्चन असतील तर कमेंट करून मला जरूर विचारा, जेणेकरून मला तुम्हाला जास्तीत जास्त हे करता येईल, रिप्लाय करता येईल तुम्हाला. बऱ्यापैकी आपण क्वेश्चन आज घेतलेला आहे. ज्यांचे काही क्वेश्चन बाकी असतील त्यांनी आपल्याला कमेंट करून जरी विचारलं तरी चालेल. बऱ्यापैकी आज विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन घेतलेत. कमेंट करून सांगा तुमचे जर क्वेश्चन संपले असतील तर. बऱ्यापैकी आज आपण 15-20 मिनिटं, जवळजवळ 15 मिनिटं आपण लाईव्ह घेतलेला आहे. कमेंट करून सांगा प्लीज, जेणेकरून मला लक्षात येईल तुमचे काही क्वेश्चन आहेत का. आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहे. आणि एवढंच सांगणं आहे की मराठी, हिंदी, इंग्लिश, सॉरी मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता 4 टॉपिक तुम्ही आज कंप्लीट करून ठेवा. चालू घडामोडी थोडा कमी जास्त अभ्यास जरी झाले ते 2-4 मार्क ते 5-10 मार्क जातच असतील. 4 करा, फक्त 6 महिने द्या तुम्ही मन लावून, 3 ते 6 महिने सरळ सेवेमध्ये नक्की पोस्ट निघेल तुमची. कारण आता बऱ्यापैकी जागा जास्त येणार आहेत आणि कॉम्पिटिशन हुशार विद्यार्थ्याची कमी राहणार आहे. कारण गेल्या भरतीत गेल्या वर्षी जवळजवळ 1,80,000 प्लस जागा भरती झालेल्या आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या जास्तीत जास्त अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन ठेवा. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एक ऑथेंटिक माहिती देण्याचा आपण प्रयत्न या व्हिडिओमधून करत आहोत लाईव्हमध्ये. आणि काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करून पण विचारू शकता. आता आपण बऱ्यापैकी निरोप घेतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल. आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्र जे ग्रुप आहेत तुमचे व्हॉट्सअप, टेलिग्राम, त्यावर पण ही अनमोल माहिती शेअर करत जा. धन्यवाद. काही क्वेश्चन असतील तर तुम्ही अपडेट आपले या कमेंट करून तुम्ही विचारू शकता.